नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन अभ्यासक्रम इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकातील बालभारती या विषयाची माझ्या या दारातून ही कविता ऐकूया आणि म्हणूया. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. मामा येतो नि मामी येते, मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते, गोड गोड खाऊ देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. काका येतो नि काकी येते, काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते, छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. दादा येतो नि वहिनी येते, दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते, चणे फुटाणे देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. बाबा येतात नि आई येते, बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते, गोड गोड पापी घेऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. मुलांनो, कशी वाटली कविता? तुम्ही देखील तुमच्या आवाजामध्ये तालासुरात ही कविता साभिनय वर्गात सादर करून दाखवायची आहे.